नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. पुणे जिल्हा परिषद पुणे जिल्ह्यातील ज्या शाळा आहेत 10 आणि 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांसाठी शिक्षक भरती B.Ed D.Ed कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट सूचना जारी करण्यात आलेली आहे. पाहू शकता, यामध्ये गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व यांच्यासाठी जी सूचना जारी करण्यात आलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत जो विषय जारी करण्यात आलेला आहे. यानुसार पाहू शकता, उपरोक्त विषयान्वये संदर्भित शासन निर्णयानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत कळवण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने पुणे जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये कंत्राटी शिक्षक नियुक्ती करण्याकामी सोबत दिलेल्या वितरणपत्रामध्ये 6 डिसेंबर 2024 पर्यंत बिनचूक माहिती कार्यालयात सादर करायची आहे. म्हणजे विविध ज्या पंचायत समिती आहेत या सर्व पंचायत समिती पुणे जिल्ह्यामध्ये येणाऱ्या यांच्यामध्ये जे आहे त्यांचे जे कंत्राटी शिक्षकांची आवश्यकता असलेली जी महत्त्वाची माहिती आहे नियुक्ती करण्यासाठी ज्या रिक्त जागा आहेत त्या अनुषंगाने पुणे जिल्ह्यातील कंत्राटी शिक्षक नियुक्त करण्यासाठी विवरणपत्र त्यांना दाखल करायचं आहे. आणि विवरणपत्र दाखल झाल्यानंतर पुढच्या प्रोसेसमध्ये ज्या तालुक्यानिहाय ज्या पंचायत समितीसाठीच्या तालुक्यानिहायच्या जागा असतील म्हणजेच B.Ed D.Ed शाळा असतील 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये जे जे शिक्षकांची आवश्यकता असेल बेरोजगार कंत्राटी जी भरती प्रक्रिया आहे ती पूर्ण केली जाईल. आणि यानुसार जी जाहिरात जी आहे पंचायत समितीमार्फत प्रत्येक तालुकानिहाय जारी केली जाईल. या अपडेटसुद्धा लवकरच जाहीर केले जातील. पाहू शकता, 6 डिसेंबर 2024 पर्यंत त्यांच्याकडून विवरणपत्र मागवण्यात आलेलं आहे. यानंतर पूर्ण माहिती जमा झाल्यानंतर प्रत्येक तालुकानिहाय रिक्त असलेली किंवा मागणीपत्रानुसार आवश्यक असलेल्या जागांची माहिती चेक करून त्या त्या तालुकानिहाय पंचायत समितीमध्ये त्या पद्धतीने जे आहे रिक्त असलेल्या किंवा आवश्यक असलेल्या जागा ज्या आहेत या संदर्भात जाहिरात जाहीर करून त्या पद्धतीने जे इच्छुक आणि पात्र उमेदवार जे आहेत हे बेरोजगार जे आहे कंत्राटी शिक्षक भरती आहे D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबतचा जो जाहिरात आहे ती जाहीर करून पुढची प्रोसेस जी आहे नियुक्तीची पूर्ण केली जाईल. या संदर्भात अपडेट जारी केले जातील. महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.